सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गोपालसिंग बाबुसिंग परदेशी यांच्या मारेकऱ्यांना 24 तासाच्या आत थाळनेर पोलिसांनी जेरबंद केलंय. शिरपूर तालुक्यातील पिळोदा या ठिकाणी 1 जुलै रोजी मध्यरात्री घरात झोपलेल्या वयोवृद्धाचा धारदार शस्त्राने गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या हत्येसंदर्भात थाळनेर पोलिसांनी तपासाला गती देत 24 तासाच्या आत देवळा पोलीस स्टेशन येथून 2 आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. सदरनामे आकाश इच्छे वर्ष 22, अलोक चव्हाण राहणार पिळोदा या दोघांना थाळनेर पोलिसांनी अटक केली असून पुढील कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Shatrughan Patil, Samadhan Bhatewal, Dilip Pawar, Sanjay Dhankar, Vijay Thakur, police head constable Rupesh Gangurde, police head constable Rajendra Bhil, Umakant Wagh, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Mukesh Pawar, Ravindra More, Akash Salunkhe, सर्व नेमणूक थाळनेर पोलीस स्टेशन पोलीस मित्र मनोज कोळी आदींनी केली आहे. जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.
दिनांक 1/7/25 रोजी रात्री 1 वाजे सुमारास आम्हाला पिळोदा गावातील पोलीस पाटील यांच्याकडून माहिती मिळाली की एक इसम त्याच्या घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही तिथं गेलो असता सदरचा प्रकार हा खुनाचा दिसून आल्याने आम्ही तक्रारदार श्री संजय परदेशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर हे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आम्ही तपासकामी सदर गुन्ह्यातील आरोपी हे गावातून पळून गेल्याने त्यांचा शोधकामी पथक रवाना केली होती. सदरचे आरोपी हे देवळा पोलीस स्टेशन, nashik ग्रामीण या ठिकाणी मिळवण्याची माहिती मिळाली. तिथून त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याकडे त्यांना नाव पत्ता विचारला असता त्यातील आरोपी एक आकाश पवन इच्छे वय 22 वर्ष, 2 नंबर आलोक भास्कर चव्हाण वय 21 वर्ष यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरचा गुन्हा हा त्यांनीच केलेला आहे. त्यांनी गावातील गोपालसिंग बाबुसिंग परदेशी याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते, परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाहूल लागल्याने जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली. त्यानंतर त्यांनी दोघांनी त्यांना धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारले आहे असे त्यांनी सांगितले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते. न्यायालयाने त्यांना 2 दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे व सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील करीत आहोत.